सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बंधू या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत आपल्या चॅनलला अपडेट झालेले बऱ्याच साऱ्या बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला रोजचे कापसाचे बाजारभाव व कापूस बाजारभावाविषयी माहिती सर्वप्रथम मोबाईलवरतीच पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे कापसाचे बाजारभाव. सर्वप्रथम बाजार समिती सावनेर येथे आवक तीन हजार पाचशे क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये. तर येथे सुद्धा सर्वसाधारण दर मिळत आहे मित्रांनो सहा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती भद्रावती आवक चारशे पन्नास क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे रुपये. तर सर्वसाधारण दर मिळत आहे येथे सहा हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती आपल्याकडे समुद्रपूर येथे आवक नऊशे सत्तावन्न क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास रुपये. तर सर्वसाधारण दर मिळत आहे आपल्याला येथे सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरील बाजार समिती आपल्याकडे वडवणी येथे आवक एकशे छत्तीस क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे आपल्याला सहा हजार आठशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आष्टी वर्धा येथे आवक पाचशे एकोणपन्नास क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे रुपये. तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे आपल्याला सहा हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. समोरील बाजार समिती पांढरकवडा येथे आवक तीनशे सोळा क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे सहा हजार सहाशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पन्नास रुपये. तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे आपल्याला सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला बऱ्याच साऱ्या बाजार समित्यांचे अपडेट झालेले आजचे कापसाचे बाजारभाव. तसेच मित्रांनो, तुमच्या बाजार समित्यांचा आपल्या व्हिडिओमध्ये उल्लेख झाला नसेल तर आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून समोरील व्हिडिओमध्ये तुमच्या बाजार समित्यांचे बाजारभाव आपल्याला सांगता येईल.